नमस्कार, मी सुरेखा काळोखे, राहणार नारवडी, रियांश कंपनीतून प्रतिनिधी म्हणून काम करते. ह्या भोर मॅडम यांच्या मंचर टीममधून मी काम करते. ह्या आहे मनीषा मॅडम, यांना काय आजार होता हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
नमस्कार, मी मनीषा पंचरास. मला आतडीचा कॅन्सर होता, तोही चौथ्या स्टेजला होता आणि ऑपरेशन पण झालं, रेडिएशन झालं, केमो झालं. ज्यावेळेस चौथा केमो होता त्यावेळेस ब्लडिंगच नाकातून तोंडातून ब्लडिंग यायला लागलं. मग त्यावेळेस डॉक्टरनी माझं परत ब्लडिंग तपासलं, तर माझं ब्लडिंग त्यावेळेस रक्त, माझ्या शरीरात रक्त फक्त 6 पॉईंट होतं. 6 पॉईंट रक्त असल्यामुळं डॉक्टर म्हटले लवकरात लवकर तुम्ही रक्त भरा, नाही तर हे रक्तस्राव थांबू शकणार नाही. तर आम्ही काही काळानंतरून असं घाबरून गेलो का नाही का, कसं काही होणार. तर तरी तात्पुरत्या त्यांनी आम्हाला गोळ्या दिल्या आणि गोळ्यांच्या मार्फतातून एवढं काही म्हणावं इतकं रिझल्ट पण येत नव्हता. मग ह्या आहेत सुरेखा मॅडम, त्या 2 महिन्यापासून माझ्या पाठीमागे लागल्या की अगं हे औषध चालू कर, आला रिझल्ट तर ठीक, नसेल तर तू नको हे करू. पण तरीही माझा विश्वास नव्हता. मग एक वेळेस त्या अक्षरशः आल्या आणि त्या म्हटल्या हे घे बॉटल, मला ह्याचे पैसे पण देऊ नकोस तू, पण तू हे चालू कर. मग मी ते चालू केलं. चालू केलं तर 8 दिवसापूर्वी माझं 6 पॉईंट रक्त होतं आणि पांढऱ्या पेशीचे 1.5 लाखाच्या पाहिजे आणि त्या फक्त 50,000 होत्या. त्याच्यामुळे माझा चौथा केमो काही होत नव्हता. डॉक्टर आम्हाला 15 दिवस झाले नुसतं जा ये जा करत होतं. मग ह्यांनी जे औषध दिलं ते मी फक्त 5 mlचं सुरुवातीला चालू केलं. ते 8 दिवसात ते मी चालू केलं की चला बाबा एक असं फुकट औषध दिले, मग आपण ते चालू करून प्रयत्न तर करू, म्हणून मी ते प्रयत्नापर्यंत गेले. तर माझं 8 दिवसा रविवारी आम्ही पहिलं रक्त तपासलं, त्यावेळेस 6 पॉईंट होतं, पांढऱ्या पेशी 55,000 होत्या. आणि त्याच्यानंतर औषध चालू केल्यावर 8 दिवसांनी म्हणजे सोमवारी आम्ही परत रक्त घरच्या घरी लॅबवाल्याला बोलवलं आणि रक्त तपासलं, तर माझं रक्त 6 पॉईंटचं 9 पॉईंटवर रक्त आलं. पांढऱ्या पेशी 50,000च्या होत्या त्या 1.5 लाखावर गेल्या. आम्ही इतकं खुश झालो, माझे मिस्टर पण इतके खुश झाले की नाही हा हे औषध चांगले. मग आम्ही गेलो, आमचे केमो वगैरे झाले. त्याच्यानंतरून मग पेट स्कॅन करायचं होतं. पेट स्कॅनचं म्हणजे आता पेट स्कॅन चौथ्या स्टेजला असल्यामुळं आम्ही तेही घाबरून गेलो का आता पेट स्कॅनचा काय रिपोर्ट येतो आणि काय नाही. मॅडम मला म्हटले तू काय घाबरू नकोस, तू ते औषध चालू केलं ना तर त्याचा रिझल्ट हा चांगलाच येणार. आम्ही पेट स्कॅन करायला गेलो, पेट स्कॅन घेत केलं आणि डॉक्टरांनी रिपोर्ट कळवले की नॉर्मल आहे म्हणून, म्हणजे आता काहीच नाही आहे तुमचं.
आतडीचा कॅन्सर म्हणजे चौथ्या स्टेजला कॅन्सर होता. वदर माझी टॉयलेटची पिशवी वगैरे बाहेर होती. माझ्या लिव्हरमध्ये गेलेला आजार हा शक्यतो कॅन्सर हा आजार हा बरा होत नाही, पण तरी देखील ह्या औषधाने मला इतका गुण आला की हे औषध अमृत ज्यूस जे आहेत ना, रियांश अमृत ज्यूस, हे खरंच ज्यूस आहे. हे म्हणजे अमृतच आहे जीवनाचं. लोक म्हणतात का अरे काय हे इतकं मोठमोठाले डॉक्टर पडलेत, त्यांचं उपचाराला कॅन्सर हा आजाराला त्यांचा उपचार साथ देत नाही, तर ही छोटी बॉटल काय करत. पण अक्षरशः खरंच ह्या छोट्या बॉटलीतच चमत्कार आहे. हा छोटी बॉटल वापरून बघा, ही पण चांगली. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस मी हे औषध चालू केलं त्यावेळेस माझं वजन 40 किलो होतं. 40 किलो वजन हे माझं 3 महिन्याचं होतं. ते 3 महिन्यात माझं 41ही झालं नाही किंवा 39ही झालं नाही. डायरेक्ट ते रक्त ते वजन माझं 40 किलो होतं, पण हे 3 बॉटल माझं 9 किलो वजन झालं, चालू झालं. 9 किलो वजन वाढलं. म्हणून मला ह्या औषधांचा चांगला रिझल्ट आला आहे. कॅन्सर ह्या आजारावर घाबरू नका. ह्या आजारावर हे रियांश अमृत ज्यूस चांगलं आले. हे रियांश अमृत ज्यूस सगळ्यांनी चालू करा. कमीत कमी त्या आजारापासून आपण दूर राहू.